FM band 100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात त्यांना आदरांजली अर्पण करण्यात येत आहे. या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नवी दिल्लीत आज सकाळी महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळ राजघाट इथं सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गांधीजींना आदरांजली वाहिली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राजघाट इथं महात्मा गांधीजींना अभिवादन केलं. 17 सप्टेंबरपासून देशभर राबवल्या जात असलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाचाही आज समारोप होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत स्वच्छ भारत कार्यक्रमात सहभागी झालेले आहे. यावेळी त्यांच्या हस्ते 9600 कोटी रुपये किमतीच्या स्वच्छतेशी संबंधित अनेक योजनांचं लोकार्पण आणि शिलान्यास करण्यात आला. यावेळी मोदी यांनी उपस्थितांना संबोधित केलं. सेवा पखवाडा अंतर्गत 27 लाखांपेक्षा अधिक लोक कार्यक्रमात 27 लाखांपेक्षा अधिक कार्यक्रम झाले असून त्यात 28 कोटींपेक्षा अधिक लोकांनी सहभाग घेतला. निरंतर प्रयत्न करून आपण आपल्या देशाला स्वच्छ बनवू शकतो, असं प्रतिपादन मोदी यांनी केलं. स्वच्छ भारत हे जगातील सर्वात मोठं जनभागीदारी असलेलं यशस्वी अभियान असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं दिल्ली, मुंबई, ढोलेरा, अहमदाबाद तसंच इतर राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणीमध्ये कचऱ्याचं विलगीकरण करून कंत्राटदारांना या कचरा सामग्रीचं रस्ते बांधणीत वापर करण्याचं सांगितलं असून आतापर्यंत 80 लाख टन कचऱ्याचा वापर रस्ते बांधणीत करण्यात आलाय. यामुळे पर्यायानं कचऱ्याची विल्हेवाट लागून स्वच्छता अभियानाला हातभार लागत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज 2 ऑक्टोबर रोजी नागपूर महानगरपालिकेद्वारे वारसा स्थळ असलेल्या कस्तुरचंद पार्क इथं आयोजित श्रमदान कार्यक्रमात ते बोलत होते. नागपूर महानगरपालिका ही सांडपाण्यावर प्रक्रिया करून हे पाणी वीज निर्मितीकरता औष्णिक प्रकल्पाला देणारी पहिली महानगरपालिका ठरली असून पेंच, कोराडी, खापरखेडा या प्रकल्पातील राखीव पाणी आता शेतकऱ्यांना सिंचनासाठी उपलब्ध होत असून सांडपाण्यावरच प्रक्रिया करून हे पाणी आता नागपूर महानगरपालिकेत उद्यानासाठी वापरता येत आहे, असं देखील गडकरी यांनी सांगितलं. याप्रसंगी गडकरींनी कस्तुरचंद पार्क नागपूर या वारसास्थळी श्रमदान करून सफाई अभियानात सहभाग घेतला. आज 2 ऑक्टोबर 2024ला महात्मा गांधींच्या 155व्या जयंतीनिमित्त वर्धा इथल्या गांधी चौकातील महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि इतर मान्यवरांनी हार अर्पण करून अभिवादन केलं. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत सेवाग्राम इथल्या आश्रमात गांधी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नागपूर आकाशवाणी कार्यालयात आज राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.